कुठेतरी ज्या पद्धतीने आता एन्काउंटरचा विषय आहे त्याला धरून मोठ्या प्रमाणात आता पुन्हा राजकीय वातावरण जे आहे ढवळून निघत आहे, आरोप प्रत्यारोप केले जात आहे, वाचवण्याचा प्रयत्न केला, अशा पद्धतीचे आरोप.
नाही, किती दुतोंडी आहे हो. मला सांगा, बदलापूरमध्ये जाऊन यांचे जुने रेकॉर्ड काढा बरं. फाशी दिली पाहिजे, ताबडतोब फाशी दिली पाहिजे, हा नराधम आहे. आणि पोलिसांवर त्यांनी पोलिसांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. अरे तुम्ही महाराष्ट्राच्या पोलिसांवर सुद्धा विश्वास ठेवत नाही आणि स्वतः याच पोलिसाची सुरक्षा घेऊन फिरता. तुमचा महाराष्ट्राच्या पोलिसावर विश्वास नसेल तर कशाला सुरक्षा घेता पोलिसांची? मग तुम्ही त्याचे वकीलपत्र घेतलं का? अशा पद्धतीने आश्चर्यजनक आहे. या विरोधकांपासून सावधानच राहिलं पाहिजे, फार डेंजर आहे. आता जे सरकारमध्ये एवढे वर्ष होते त्यांना एवढी सामान्य ज्ञान नसावं की जेव्हा एखादं एन्काऊंटर होते तेव्हा आपोआपच चौकशी करणे हे काही नवीन सांगावं लागत नाही, आदेश द्यावा लागत नाही. अशा घटनांच्या चौकशी होतेच, त्या काय नवीन चौकशी मागावी लागते का? काय राज्य चालवलं या लोकांनी की यांना साधे आपले कायदेशीर शिष्टाचार सुद्धा माहीत नाही. खरंच महाराष्ट्राच्या जनतेला देवा यांच्यापासून वाचव रे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.